आणि यानंतर आपण जाऊया उपमुख्यमंत्री eknath shinde बोलतायत तिकडे.
श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या चातुर्मासमध्ये सगळे मुंबईकर भक्तीमध्ये लीन झालेले आहेत आणि खरं म्हणजे ही भूमी पवित्र झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून स्वामीजींनी माझ्याबद्दल जे गौरवोद्गार काढलेले आहेत त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की खरं म्हणजे हा गौरव जो आहे हा एकट्या एकनाथ शिंदेचा नाही, मी मगाशी म्हणालो आमच्या तमाम तमाम लाडक्या बहिणींचा आहे, लाडक्या भावांचा आहे, लाडक्या शेतकऱ्यांचा आहे आणि लाडक्या वारकऱ्यांचा, या तमाम साधू संतांचा हा गौरव आहे. आणि त्यामुळे त्या त्याचबरोबर गोमातेला राज्यमाता मानणाऱ्यांचा आहे आणि म्हणून मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. खरं म्हणजे हजारो भाविक इथे येत आहेत, दररोज त्यांचं प्रवचन ऐकतायत. इथे होम हवन सुरू आहे आणि जवळपास तेहतीस करोड या ठिकाणी गोमातेला आहुत्या दिल्या देण्या दिल्या जाणार आहेत. आणि हे अतिशय पवित्र आणि हे असं मंगलमय हे वातावरण पाहून प्रत्येकाचं मन भारावून जात आहे. इथे जवळपास पाचशे विद्यार्थी वेध शाळेतले आले आहेत आणि वेद शिक्षण देण्याचं देखील या ठिकाणी स शंकराचार्यांचा जे काही उद्देश आहे तो उद्देश देखील सफल होईल. आणि खऱ्या अर्थाने त्यांचा उद्देश एकच आहे की या देशातली जनता सुखी होऊ दे, समृद्ध होऊ दे. तसंच आमच्याही मनामध्ये आहे की महाराष्ट्र सुखी, समृद्धी, आनंदी होऊ दे.
हिंदी में जानना चाहेंगे आप shankaracharya को मिलने आए, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे कि आप आज shankaracharya को मिलने आए थे, आपको गांव में
हाँ,
होते ना
मी त्या बाबतीमध्ये तपासून घेतो. आम्ही सगळे मंत्री, सगळी एक टीम आहे, मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कामकाज करतोय, एक टीम म्हणून काम करतोय. त्यामुळे ही माहिती घेऊन त्यामध्ये जो जे काही योग्य आहे ते होईल.
हिंदी में जानना चाहेंगे.
अरे, ज्याचं तोंड मिठीमध्ये गाळामध्ये गेलंय, जे गाळामध्ये रुतलेले आहेत, या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये पैसे खाणारे लोक आहेत, हे कोविडच्या खिचडीमध्ये चोरी करणारे लोक आहेत, लोकांच्या तोंडातला घास पळवणारे लोक आहेत, त्यांनी काय आम्हाला शिकवावं? जो झारखंडमध्ये जे काय गुन्हा असेल, जे काय घोटाळा असेल त्याची चौकशी सरकार करेल आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल. त्यामुळे जिनके घर शीशे के होते दूसरे के घरों को पत्थर नहीं फेका करते. आम्ही स्वच्छ आहोत आणि यांना या मुंबईतल्या जनतेने पाहिलेलं आहे. गेले पंचवीस वर्ष मुंबईला लुटलेलं आहे आणि ते आमच्यावर आरोप करतायत, हे दुर्दैवी आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपको shankaracharya को मिलना है, आपको गाँव में भी उन्होंने कहा.
हाँ, shankaracharya जी है जो abhimukteshwaranand ji, ये जब मैं मुख्यमंत्री था तब मीरा भाईंदर में इनका कार्यक्रम था, तो उन्होंने, मैंने कहा था C M means common man, तब उन्होंने कहा था C M means cows man. ये उन्होंने मुझे जो के पदवी दिया है, इसलिए मैं उनका आभारी हूँ. और वो अभी जो उन, उन्होंने अपने मुखों द्वारा जो मेरा गौरव किया है, इसलिए मैं उनका आभार व्यक्त करता हूँ.
उनके ग्रंथ में भी आपका नाम सुवर्ण
उनके ग्रंथ में आ, मेरा नाम आ, गोभक्त के आ, रूप में लिखा जाएगा, ऐसा उन्होंने कहा है. ये भी मेरे लिए बहुत बड़ी सौभाग्य की बात है. ये जो गौरव है मेरा अकेले का नहीं है, मेरे तमाम महाराष्ट्र की लाडली बहना है, लाडले भाई है, लाडले किसान है और gomata को मानने वाले सभी भक्त है. ये महाराष्ट्र की जनता का गौरव है, इतना ही मैं नम्रतापूर्वक कहूँगा. ये मेरे लिए बहुत बड़ा स्वामी स्वामी जी का ये आशीर्वाद है, इतना ही मैं कहूँगा. धन्यवाद.
काही बदल केले जाणार आहेत पवार का कहना है कि
तर चौकशीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल असं उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी म्हटलेलं आहे. झारखंडमधील घोटाळ्याच्या चौकशी संदर्भात प्रश्न विचारला असता त्यांनी हे उत्तर दिलंय.